श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कन्या राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला 2025 मध्ये शनिदेव 29 मार्च 2025 रोजी महापरिवर्तन करतायत. मग हे महापरिवर्तन तुमच्या जीवनात कोणते आव्हान आणू शकते किंवा कोणत्या बाबतीमध्ये विशिष्ट संधी निर्माण करून देते, तर यासाठी हा महत्वपूर्ण व्हिडिओ मी केला आहे. नक्की संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या जीवनामध्ये शनिदेव अगदी महत्वपूर्ण कार्य करतात, ते म्हणजे प्रत्येक कामामधील न्याय देण्याचं. तुम्ही हुशार आहात, महत्वाकांक्षी आहात, त्याचबरोबर चिकित्सक आहात. बुद्धी कुशाग्रतेच्या जोरावरती अनेक आव्हान तुम्ही सहजासहजी पेलून नेता. मग शनिदेव तुमच्या कुंडलीमध्ये जर सुस्थितीमध्ये असतील तर या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये शनिदेव तुम्हाला भरभरून देऊ शकतात. कोणती फळे देणार आहेत तेच तर आता आपण समजून घेतोय. सप्तम स्थानातनं मीन राशीतनं शनिदेवांचं महापरिवर्तन घडतंय. हा 2.5 वर्षाचा काळ आहे. या 2.5 वर्षामध्ये शनिदेव सप्तमाचं फळ थोडंसं अशुभ प्रमाणात देणार आहे. ते कोणतं, तर तुमच्या सप्तम स्थानामधनं आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो आणि पार्टनरशिपचे बिझनेस पाहतो. तर यामध्ये थोडेसे चढ उतार निर्माण होणं, त्याचबरोबर मतवैचारिकता, मतभिन्नतेमुळे पत्नीचं किंवा पतीचं सौख्य अल्प प्रमाणात मिळणं, हे कुफळ सोडलं तर शनी महाराज तुम्हाला भरभरून देणार आहेत. सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे शनिदेव तुम्हाला महत्वाकांक्षी बनवतील. अनेक प्रॉपर्टीज खरेदी करण्याचे योग आणतील. जमीन खरेदी करण्याकडे तुमचा जास्तीत जास्त कल या 2.5 वर्षामध्ये राहू शकतो. त्यासाठी लोन घ्यायचंय तर लोनचंही काम ते शनी महाराज पूर्ण करून देऊ शकतात. याचबरोबर शनिदेव तुमचे पंचमेश आणि षष्ठेश होतात, त्यामुळे शनिदेव जेव्हा सप्तमात येतात त्यावेळेस पंचमाचं आणि षष्ठाचं फळ सुद्धा शुभ शुभ प्रमाणात देतात. ते फळ कोणतं, तर तुम्हाला एखाद्या विषयाचा अभ्यास करायचा होता, PhD करायची होती किंवा एखादा कोर्स तुम्हाला करायचा होता, पण काही अंशी वेळेअभावी तो होत नव्हता. या दरम्यान तुम्ही नक्कीच त्या कोर्सला ऍडमिशन घेणार आहात आणि त्यामध्ये पारंगत सुद्धा होणार आहात. म्हणजे शनिदेव तुम्हाला चिकाटी निर्माण करून देण्याचं कार्य या 2.5 वर्षामध्ये करतील. याबरोबरच शनिदेव षष्ठाचं एक आणखीन शुभ परिणामकारक फळ देणार आहेत, ते म्हणजे शत्रुपीडा नष्ट करणं. सहाव्या घराचे ते अधिपती आहेत. तुमच्या षष्ठ स्थानात कुंभरास येते, त्यामुळे शनिदेव तुम्हाला जेव्हा सप्तमात येतील त्यावेळेस शत्रुपीडा नष्ट करतील, हितचिंतक निर्माण करून देतील, हितशत्रू कमी करतील. हे अतिशय शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देऊ शकतील. शनिदेवांच्या दृष्ट्या फार महत्वाच्या असतात. ज्या ज्या ठिकाणी ते दृष्टी देतात तेथील फळ तुम्हाला विशिष्ट प्रमाणात देतात, मोठ्या स्वरूपात देत असतात. शनिदेवांची तृतीय दृष्टी ही नवम स्थानावर येते. नवम स्थान हे आपल्याला आध्यात्मिक प्रगतीसाठी पाहिलं जातं, तीर्थयात्रा, धार्मिक यात्रा यांच्यासाठी पाहिलं जातं. तर या 2.5 वर्षामध्ये तुमच्याकडनं धार्मिक स्थळांना जास्तीत जास्त भेट देणं, धार्मिक कार्य तुमच्याकडनं घडणं, तुमच्या हातून जास्तीत जास्त मांगलिक कार्यासाठी सहभाग होणं, या सगळ्या गोष्टी करू शकतात शनी महाराजांच्या कृपेने. याबरोबर तुम्ही नामस्मरणाकडे जास्तीत जास्त जाणार आहात, आध्यात्मिक प्रगती करून घेणार आहात या 2.5 वर्षामध्ये.
नोकरीसाठी प्रयत्न करताय तर नक्कीच तुम्ही या 2.5 वर्षामध्ये केलेल्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. नोकरीमध्ये स्थिरता प्राप्त होऊ शकते, प्रमोशनचे योग येऊ शकतात. म्हणजेच हे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देऊ शकतील. शनिदेवांची लग्नस्थानावर जेव्हा दृष्टी येते, सप्तम दृष्टी, तर ती सुद्धा विशिष्ट घडते. ही दृष्टी काय करते तर तुम्हाला महत्वाकांक्षी बनवते, जिद्दी बनवते, निश्चयी बनवते. प्रत्येक कामामध्ये मी हे करू शकतो असा स्वभाव तुमचा निर्माण करते. पण यामध्ये तुमच्या पत्रिकेतील शनीची स्थिती फार महत्वाची ठरेल तुमचा आत्मविश्वास वाढवून देण्यासाठी. शनिदेव ज्यावेळेस दशम दृष्टीने चतुर्थाला पाहतील त्यावेळेस मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा काही अंशी अडचणी आणतील, तर त्या कोणत्या समजून घेऊयात. शनिदेवांची दशमदृष्टी जेव्हा चतुर्थावर येते त्यावेळेस आईच्या आजारपणा बाबतीमध्ये किंवा मला विशिष्ट काळजी चिंतेमध्ये वेळ व्यतीत करायला लावते. विनाकारणच एखाद्या गोष्टीचा खूप ताणतणाव निर्माण करून देते, कारण चतुर्थ स्थान हे सुखाचं स्थान सुद्धा आहे. तर या बाबतीमधील कुफळ तुम्हाला नक्कीच मिळू शकतं, पण हे अल्प प्रमाणात मिळावं यासाठी आपण उपासना करणार आहोत. चतुर्थ स्थान वाहन आणि वास्तू सुखाचं सुद्धा आहे. वास्तू खरेदी करण्याकडे, वाहन खरेदी करण्याकडे कल तुमचा या 2.5 वर्षामध्ये राहू शकतो. प्रॉपर्टीज खरेदी करण्याकडे तुमचा कल राहू शकतो आणि त्यासाठी लागणारं लोन हे सुद्धा प्राप्त करून देण्यासाठी शनिदेवांचं सहकार्य तुम्हाला नक्कीच मिळू शकतं. याबरोबर तुम्ही वाहनासंदर्भातील कार्य करता, शोरूम आहे तुमचं वाहन विक्रीचं, तर यामध्ये सुद्धा वाढ झालेली दिसून येईल. तुमच्याकडनं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने वाहने खरेदी होतील, त्या माध्यमातून तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत वाढेल, तो स्तर वाढेल, असेही शुभ परिणामकारक फळ मिळेल. कन्स्ट्रक्शन संदर्भातलं काम करता तुमच्यासाठी सुद्धा शनिदेवांचं फळ उत्तम मिळणार आहे. परंतु शनिदेव विशिष्ट कार्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त धावपळ करायला लावतील, कामाचा ताण वाढवतील, हेही तुम्हाला फळ प्राप्त करून देतील. जर तुम्ही कन्स्ट्रक्शन संदर्भातलं काम करता, सिव्हिल इंजिनियर तुम्ही आहात किंवा लॉ किंवा न्यायदानाचं कार्य तुम्ही करताय, न्यायाधीश तुम्ही असाल, तर अशा सगळ्या वर्गांना सांगू इच्छिते तुम्हाला या दरम्यान थोडासा कामाचा उरक वाढवावा लागणार आहे. कामाचा ताण निर्माण करून देणारी परिस्थिती शनी महाराजांच्या कृपेने होऊ शकते. याचबरोबर तुम्ही शिक्षक वृंद असाल तर तुमच्यासाठी सुद्धा संधीचा काळ आहे. याबरोबरच संतती सौख्यासाठी सुद्धा प्लॅनिंग तुम्ही करू शकता या 2.5 वर्षामध्ये. तर संतती योग पाहायचा असेल तर तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार पाहणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून संततीचे योग कसे आहेत, त्या माध्यमातून कुठली उपासना करणं आवश्यक आहे का, या सगळ्या गोष्टी पाहता येतात. आणि हे दाम्पत्यांची पत्रिका पाहून सांगितलं जातं. पण शनिदेव जेव्हा पंचमस्थानाचे अधिपती होतात आणि सप्तमातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हा दोघांची इच्छा जागृत होते की आता आपण संततीचा विचार करूयात. तर त्या माध्यमातून हा आपण फलादेश माहिती करून घेतला. तर आता आपण उपासनेकडे जायचं आहे, कारण उपासनेची गरज तुम्हाला का पडेल, तर सप्तम भावामध्ये जेव्हा शनिदेव येतात त्यावेळेस थोडंसं जोडदाराचं सौख्य अल्प प्रमाणात देतात, भागीदारी पार्टनर सोबत थोडेसे मतवैचारिकता निर्माण करून देतात.
मिसकम्युनिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्यापैकी मनस्ताप सहन करावा लागतो. मग हे कुफळ मिळू नये, शनिदेवांची कृपा प्राप्त व्हावी, आत्मविश्वास निर्माण व्हावा, महत्वाकांक्षा जागृत व्हावी आणि प्रत्येक कार्यामध्ये सुयश निर्माण व्हावं यासाठी थोडीशी शनिदेवांची उपासना करणं आवश्यक आहे. शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही काय कराल तर शनी स्तोत्र वाचन करा, मारुती स्तोत्र वाचन करा, मारुतीरायाची उपासना करा किंवा शनी महाराजांच्या मंदिरात दर शनिवारी जाऊन नतमस्तक व्हा. नक्कीच शनिदेव तुमच्यावर भरभरून कृपा करतील, तुमची सर्व स्वप्ने या 2.5 वर्षात पूर्ण करून देतील. मग हे सुंदर फळ तुम्हाला प्राप्त करून घ्यायचंय. शनिदेवांची कृपा कशी प्राप्त होणार आहे हे आपण आता समजून घेतलं. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती काय आहे आणि त्या माध्यमातून शनिदेव तुम्हाला कशी कृपा प्राप्त करून देऊ शकतात हे फळ समजून घ्यायचंय. शनिदेवांची स्थिती समजून घ्यायची आहे. नक्की मला संपर्क करू शकता. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.